शिक्रापूर येथील तिहेरी हत्याकांडातील मृतांची ओळख पटविण्यात अखेर पोलिसांना यश आले असून या तीनही हत्या प्रेम प्रकरणातून झाल्याचे उघड झाले आहे. मृत महिलेचे नाव स्वाती केशव सोनवणे असून पंचवीस वर्षीय ही महिला वाघोरा, जिल्हा बीड येथील आहे. तिचे नवऱ्यासोबत सतत भांडण होत असल्याने तिचाच नातेवाईक असलेला गोरख भांड बोखारे हा भांडणे सोडवित असे. यातूनच स्वाती व गोरख वय वर्ष छत्तीस यांच्यात शारीरिक आसक्तीतून प्रेमसंबंध निर्माण झाले. याच संबंधातून आता स्वाती गोरखकडे लग्नाची मागणी करू लागली होती. त्याला वैतागून गोरखने स्वाती व तिची दोन्ही मुले स्वराज व विराज यांना आळंदी येथील तिच्या आईच्या घरून शिक्रापूरच्या दिशेने मोटारसायकलवर घेऊन गेला व जाताना एका बंद असलेल्या कंपनीजवळ या तिघांचाही गळा आवळून खून केला व पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांच्यावर पेट्रोल टाकून पेटवून दिले. हे सर्वजण मोलमजुरी करणाऱ्या व्यक्ती होत्या. पंचवीस मे रोजी समजलेल्या या गुन्ह्याने पोलीस दलासमोर मोठे आव्हान उभे केले होते. मात्र नवनियुक्त पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, रांजणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे व सर्वच संबंधित पोलीस स्टाफने अथक प्रयत्न करून सुमारे अडीचशे C C T V footage व साडेसोळा हजार भाडेकरू तपासले. अखेर हा गुन्हा उघडकीस आणला असून आरोपी गोरख पोपट बोखारे, वय छत्तीस वर्षे, मूळगाव चिखली, तालुका श्रीगोंदा, जिल्हा बीड यास अटक करण्यात आली आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार दीपक साबळे यांनी दिली आहे.